नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग राज्यसेवा पूर्वपरीक्षा, संयुक्त पूर्वपरीक्षा आणि इतर ज्या काही तुमच्या एक्झाम आहेत सगळ्या परीक्षांसाठी केसागर पब्लिकेशनतर्फे यूट्यूबवरती मोफत लेक्चर सिरीज चालू आहेत. सोबतच Ksagar Career Academy ॲप्लिकेशनवरती रेकॉर्डेड बॅचेस चालू आहेत. प्रत्येक सेशनमध्ये मी तुम्हाला रेकॉर्डेड बॅचेसची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक मिळेल, बॅचेसबद्दल सगळी इन्फॉर्मेशन मिळेल. तर आता सध्या जे आपले सेशन चालू आहेत राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी चालू आहेत, हिस्ट्री, जिओग्राफी आणि सोबतच आपण चालू घडामोडीचे सेशन आजपासून स्टार्ट करत आहोत. चालू घडामोडी हा जो सब्जेक्ट आहे तुम्ही पाहत आहात की याचं जे वेटेज आहे किंवा याचं जे इम्पॉर्टन्स आहे ते दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. ठीक आहे, म्हणजे स्पेसिफिक 15 क्वेश्चन न धरता जर आपण राज्यसेवेसारखा पेपर धरला पूर्व परीक्षेचा तर तिथं तुम्हाला जिओग्राफी सब्जेक्ट असेल किंवा इकॉनॉमिक्स सब्जेक्ट असेल तिथं सुद्धा करंट अफेअर्सचे जे क्वेश्चन आहेत ते तुम्हाला दिसून येतात. म्हणजे ओव्हरऑल जर आपण बघितलं तर 20 ते 25 प्लस क्वेश्चन आपल्याला पेपरमध्ये चालू घडामोडीमधून दिसून येतात. ठीक आहे, ओके. मग चालू घडामोडीसारखा सब्जेक्ट आहे जो प्रत्येक एक्झाममध्ये विचारला जातो, पण सगळ्याच एक्झाममध्ये जी प्रश्न विचारण्याची पद्धत आहे ती सेम नाहीये. फॉर एक्झाम्पल आपण राज्यसेवेचा जर पेपर काढून बघितला 2021, 2022 आणि 2023 तर तुम्हाला दिसून येईल की तिथं जे करंट अफेअर्स विचारले जातात वन लाईनर असतात, नाही असं नाही, पण वन लाईनर क्वेश्चन जो 2 मार्काचं वेटेज आहे तिथं तुम्हाला फॅक्च्युअल काहीतरी विचारलं जातं. 4 लाईनर क्वेश्चन असतात, व्यक्तिविशेष वगैरे तुम्हाला विचारले जातात. त्याच्याशी तुलना करून जर तुम्ही कंबाईनचा पेपर बघितला तर कंबाईनला थोडेसे तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन जास्त दिसून येतील. ठीक आहे, ओके. चला तर सेशनला स्टार्ट करण्याच्या आधी करंट अफेअरसाठी बेस्ट बुक आहे आपल्या पब्लिकेशनचं, लेटेस्ट जनरल नॉलेज चालू घडामोडी. पुस्तक तुम्हाला केसागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळेल, 83वी आवृत्ती. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे पुस्तकाचं माहिती आहे, तर 25,000 प्रश्नांची तुमची तयारी होते या पुस्तकामधून. ठीक आहे, 25,000 प्रश्नांची आणि जवळजवळ सगळ्याच एक्झाम, गट ब असेल, गट क असेल किंवा इतर ज्या परीक्षा आहेत ना, तर सगळ्याच परीक्षांची तयारी तुमची चालू घडामोडीची या पुस्तकातून होते. ठीक आहे, ओके. पुस्तक कसं मागवायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे याच्या आधी पण. याच्या व्यतिरिक्त Amazon, फ्लिपकार्टवरती पण तुम्हाला पुस्तक मिळून जाईल आणि जर तुम्ही पुण्यात असाल तर केसागर बुक हाऊसमधून तुम्हाला पुस्तकं मिळून जातील. ठीक आहे, ओके. चला तर आपण स्टार्ट करूया आजचं आपलं चालू घडामोडीचं सेशन.
तर मी तुम्हाला जसं बोलले होते 2022, 2023 किंवा 21चा पेपर तुम्ही काढून बघा कशा पद्धतीने चालू घडामोडी विचारल्या जातात राज्यसेवा पूर्व परीक्षेला, थोडंसं आपण समजून घेऊया. फॉर एक्झाम्पल बघा, आजचं जे आपलं सेशन आहे व्यक्तिविशेष, ठीक आहे, व्यक्ती विशेष, ओके. बघा व्यक्तिविशेष जर आपण म्हटलं ना तर व्यक्तिविशेष मध्ये तुम्हाला चर्चेत असणाऱ्या व्यक्ती, ठीक आहे, निधन झालेल्या व्यक्ती आणि पुरस्कार प्राप्त व्यक्ती, ठीक आहे, तीन प्रकारच्या व्यक्तींबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन विचारली जाते. ओके, आणि पाठीमागचे पेपर जर तुम्ही बघितले 2021, 22 आणि 23, जवळजवळ 4 मार्काला तुम्हाला व्यक्तिविशेषवरती क्वेश्चन विचारलेले आहेत. 4 मार्क म्हणजे 2 प्रश्न, म्हणजे एखादा क्वेश्चन तुम्हाला पुरस्कारावरती असेल, XYZ पर्सनला एखादा पुरस्कार मिळालेला आहे, तर तिथे जर 4 लाईनर क्वेश्चन बनला तर त्याच्यामध्ये 2 लाईन त्या पुरस्काराबद्दल असतील तर 2 लाईन त्या पर्सन बद्दल असतील, बरोबर. म्हणजे ही न्यूज तुम्ही पुरस्कारांतर्गत पण टाकू शकता किंवा तुम्ही व्यक्तिविशेष अंतर्गत पण टाकू शकता, ठीक आहे. निधन झालेल्या व्यक्ती असतील, चर्चेत असलेल्या व्यक्ती असतील, स्पोर्ट्स पर्सन असतील, याच्यावरती 100% आयोगाचा प्रश्न असतो म्हणजे असतोच. आणि कधी कधी 2 क्वेश्चन सुद्धा आयोग विचारतो, म्हणजे तुम्हाला 4 मार्काला व्यक्तिविशेष विचारले जातात. ओके, I hope तुम्हाला इथपर्यंत क्लिअर असेल. नेक्स्ट आपण बघूया आपली पहिली न्यूज आजच्या सेशन मधली. एप्रिल मंथ पासून आपण current affairs घेतोय, कारण का आपली एक्झाम आहे एप्रिलमध्ये, जानेवारी पासून करायची तर गरज नाही, इतके जुने current affairs विचारत नाहीत. जर वाटलं तुम्हाला तर एखाद्या वेळेस तुम्ही ओव्हरलुक करून घेऊ शकता, ठीक आहे. चला बघा, पहिली न्यूज आहे बोडोबा उपेंद्रनाथ ब्रह्मा यांच्याबद्दल. इथं तुम्हाला इमेज दिसत आहे, हे आहेत बोडोबा उपेंद्रनाथ ब्रह्मा, ठीक आहे. ओके, बघा सुरुवातीला तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे यांचं नाव बोडोबा उपेंद्रनाथ ब्रह्मा. कोण होते हे? हे बोडो सामाजिक कार्यकर्ते होते, ऑल बोडो स्टुडंट युनियनचे माजी अध्यक्ष होते. विचारलं जातं तुम्हाला, लक्षात ठेवा. जन्म कुठे झालेला आहे? आसाममध्ये. कोणतेही पर्सन तुम्ही अभ्यासताय बरोबर न्यूज मधले, तर त्यांचा जन्म कुठे झाला ते लक्षात ठेवा. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते, कोणत्या क्षेत्रासाठी ते प्रसिद्ध होते, हे आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. क्रोकाझार जिल्ह्यातील डोटमा येथील बोरागरी गावामध्ये 31 मार्च 1956 ला त्यांचा जन्म आहे. डेट पण लक्षात ठेवा, सोबतच त्यांच्या जिल्ह्याचं नाव लक्षात ठेवा.
पुढचा मुद्दा आहे बघा नेतृत्व आणि सक्रियता. कशासाठी ते प्रसिद्ध होते किंवा कशामध्ये ते सक्रिय होते, तर हे बोडोबा उपेंद्रनाथ ब्रह्मा यांनी 78-79 मध्ये गोलपारा जिल्ह्यामध्ये विद्यार्थी संघाचं अध्यक्षपद मिळवलं होतं किंवा ते अध्यक्ष बनले होते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर 1986 मध्ये ऑल बोडो स्टुडंट युनियनचे ते अध्यक्ष म्हणून निवडून आले होते आणि अध्यक्षपद त्यांनी सांभाळलं पण होतं. नेक्स्ट बघा, जेव्हा त्यांनी अध्यक्षपद सांभाळलं होतं तर या अध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी बोडो समाजाच्या भल्यासाठी काम केलं होतं, लक्षात घ्या. आणि त्यांनी काय केलं होतं, या बोडो समाजाच्या हक्कासाठी वकिली पण केली होती आणि त्यांचे प्रश्न पण सोडवले होते. Okay, clear. 31 March ही डेट का महत्वाची आहे बघा. आता हे जे पर्सन आहेत ना, हे पर्सन आसाम राज्यातून बिलॉंग करतात, बरोबर. तर यांचं जे कार्य आहे ते आसाम सरकारनं नोटीस केलेलं आहे आणि आसाम सरकारनं 31 मार्च म्हणजे त्यांची जयंती, बरोबर. तर त्यांची जयंती जी आहे ना ती विद्यार्थी दिन म्हणून साजरी केली जाते. इथं आपल्याला तेच दिलेलं आहे, कारण 31 मार्च विद्यार्थी दिन म्हणून त्यांनी घोषित केलेला आहे, पण आसाम स्टेटमध्ये, ठीक आहे, नॅशनल लेवलला नाही. आणि बोको येथे जे जवाहरलाल नेहरू महाविद्यालय आहे तिथं त्यांची 67वी जयंती म्हणजे 2023 मध्ये त्यांची 67वी जयंती साजरी केली गेली, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढे जाऊया आपण. नेक्स्ट बघा, पुढची न्यूज आहे भारताच्या अंजली शर्माने किलीमंजारो पर्वतावर चढाई केली. पाठीमागचे कंबाईनचे पेपर बघा, राज्यसेवेचे पेपर बघा, महिलांशी संबंधित ज्या न्यूज असतील, भले त्या स्पेस रिसर्च मध्ये असू द्या किंवा नौदलातील महिला असू द्या, गिर्यारोहक असू द्या, वैज्ञानिक असू द्या किंवा मानवाधिकार कार्यकर्ते असू द्या, नोबेल पुरस्कार प्राप्त असू द्या, महिलांविषयी 100% न्यूज विचारली जाते. आणि त्यातल्या त्यात जर एखाद्या महिलेनं वर्ल्ड रेकॉर्ड केला असेल, पहिल्यांदाच एखादी कामगिरी केली असेल तर न्यूज बनते एक्झाम मध्ये. ठीक आहे, तर या आहेत अंजली शर्मा. स्पेसिफिक याच्यामध्ये काय आहे, त्यांचा आउटफिट बघा, त्यांचा पोशाख बघा, कारण या पोशाखाशी संबंधितच पुढे आपल्याला महत्वाचे मुद्दे बघायचे आहेत. ठीक आहे, इथं तुम्हाला गोल्डन बुक वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट दिसत आहे त्यांच्या नावाचं. यांनी काय केलेलं आहे, किलीमंजारो पर्वतावरती चढाई केली. आता हे जे किलीमंजारो पर्वत आहे, जगाचा भूगोल आपल्याला आहे, बरोबर. जसं तुम्हाला अमेझॉन फॉरेस्ट बद्दल न्यूज चालू होत्या ना, तर फॉरेस्टमध्ये जी आग लागलेली होती त्याच्याबद्दल क्वेश्चन न विचारता अमेझॉन फॉरेस्टचं भौगोलिक महत्व किंवा लोकेशन वगैरे विचारली, तसंच तुम्हाला किलीमंजारो पर्वताबद्दल सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके. बघा आता ह्या आहेत अंजली शर्मा, गिर्यारोहक आहेत. यांनी काय केलेलं आहे बघा, माउंट किलीमंजारो हा आफ्रिकेमधला पर्वत आहे. या पर्वताची चढाई तर त्यांनी केलीच, पण त्यांनी स्पेसिफिक एका पोशाखामध्ये चढाई केली, जो पोशाख त्यांनी त्यांच्या संस्कृतीचा प्रचार करण्यासाठी वापरला किंवा त्यांचा उद्देश काय होता की हा पोशाख घालून आपण, याला म्हटलेला आहे गद्दी पोशाख किंवा लुआनचेडी म्हणतात याला.
तर हा घालून त्यांनी चढाई केलेली आहे. हा एक इतिहास आहे. म्हणजे अशा प्रकारचा पारंपरिक पोशाख घालून कोणत्याही महिलेनं चढाई केलेली नव्हती, म्हणून त्यांचं हे जे काम आहे हे बुक रेकॉर्ड झालेलं आहे. ठीक आहे, ओके, लक्षात घ्या. त्या आहेत गिर्यारोहक, कोणत्या राज्यातून बिलॉंग करतात? हिमाचल प्रदेशामधून बिलॉंग करतात आणि त्यांचा हा पारंपरिक पोशाख आहे गद्दी पोशाख. वयाच्या 15व्या वर्षापासून त्या गिर्यारोहण करत आहेत. याच्या आधी त्यांनी 5229 मीटर शिखर सर केलेलं आहे. याच्याशिवाय त्यांनी 6001 मीटर पेक्षा सुद्धा जास्त उंची असलेलं हनुमान टिब्बा आणि पहाड देवावर सुद्धा चढाई केलेली आहे. म्हणजे त्यांचं गिर्यारोहण क्षेत्रातलं जे काम आहे ते सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर हे सगळे पॉइंट्स लक्षात ठेवा. हिमाचल प्रदेशमधून त्या बिलॉंग करतात हे विसरू नका. आता आपण बघूया हे जे काम त्यांनी केलेलं आहे ना, म्हणजे माउंट किलिमंजारो मोहीम चढणाऱ्या ह्या दुसऱ्या आहेत, पण महिला म्हणून या पहिल्या आहेत, लक्षात घ्या. आणि त्यातल्या त्यात गद्दी पोशाख घालणाऱ्या या पहिल्या महिला आहेत. ठीक आहे, हा मुद्दा आपल्याला इथे लक्षात ठेवायचा आहे. आणि राहिला प्रश्न माउंट किलिमंजारोचा, तर हा आफ्रिकेमधला सर्वात उंच पर्वत आहे, लक्षात ठेवा. कुठं आहे हा? आफ्रिकेच्या पूर्वेकडील टांझानियामध्ये स्थित एक सुप्त ज्वालामुखी आहे माउंट किलिमंजारो आणि महाद्वीपातील सर्वोच्च शिखर, जगातील सर्वोच्च एकल फ्री स्टँडिंग पर्वत समजलं जातं किलिमंजारोला. या पर्वताचं जे शिखर आहे ना, समुद्र सपाटीपासून 5895 मीटर उंचीवरती आहे. आपल्या एक्झाम मध्ये जास्तीत जास्त काय विचारतील, किलिमंजारो पर्वत कोणत्या देशामध्ये येतो, बरोबर, किंवा ज्वालामुखीशी संबंधित क्वेश्चन विचारला तर तिथे एखादा मुद्दा याच्यावरती विचारला जाऊ शकतो. हा आहे आफ्रिकेचा मॅप. इथं तुम्हाला माउंट किलिमंजारोची कुठेतरी लोकेशन येते, बघून घ्या. जस्ट आपण मॅप रीडिंग महत्वाचं आहे. मी तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये सांगितलेलं आहे की फक्त जिओग्राफी नाही तर चालू घडामोडी तुम्ही करताय किंवा तुम्ही इकॉनॉमिक्सशी रिलेटेड काही न्यूज करताय तर तुम्हाला तिथं मॅपशी थोडीशी सवय लावून घेतली पाहिजे. पुढची न्यूज आहे व्हर्जिनिया नॉरवूड. कोण आहेत या व्हर्जिनिया नॉरवूड? बघा यांची इमेज तुम्हाला दिसत आहे, व्हर्जिनिया नॉरवूड. तर या आहेत, खूप मोठं काम यांनी केलेलं आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं त्यांचा देश लक्षात घ्या, अमेरिकन शोधक आहेत, लक्षात घ्या, शास्त्रज्ञ किंवा अमेरिकन शोधक आणि शास्त्रज्ञ. स्कॅनरच्या विकासामध्ये त्यांचं योगदान आहे, बरोबर. आता स्कॅनरचा विकास झाला त्याच्यामुळे रिमोट सेन्सिंग मध्ये काय झालेलं, क्रांती झालेली आहे. किंवा आपल्याला जर क्वेश्चन बनला तर तुम्हाला रिमोट सेन्सिंगचा पण मुद्दा देऊ शकतात, स्कॅनरचा पण मुद्दा देऊ शकतात, ठीक आहे, ओके. तर अमेरिकन आहेत आणि स्कॅनरच्या विकासामध्ये किंवा रिमोट सेन्सिंगच्या क्षेत्रामध्ये यांच्यामुळं क्रांती झालेली आहे. आता त्यांच्या शोधामुळे काय झालेलं आहे बघा, शास्त्रज्ञांना अवकाशातून पृथ्वीच्या प्रतिमा रेकॉर्ड करता आल्या आणि लँडसॅट कार्यक्रमाचा मार्ग मोकळा झाला. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, ठीक आहे, लक्षात घ्या. यांचं जीवन कसं होतं बघा, यांचा जन्म 1923 मध्ये झाला, लॉस एंजलिस कॅलिफोर्निया या ठिकाणी, लक्षात ठेवा.
त्यांनी 1946 मध्ये कॅलिफोर्निया विद्यापीठ लॉस एंजलिस मधून भौतिकशास्त्रामध्ये पदवी प्राप्त केली, विचारलं जातं. त्याच्यानंतर त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणकात रस असल्यामुळे त्यांनी काय केलं, एका कंपनीसाठी इलेक्ट्रॉनिक उपकरणं विकसित करण्यास करिअर म्हणजे त्यांचं जे आहे ते त्यांनी चालू केलं. ह्युजेस एअरक्राफ्ट, पण याच्यावरती क्वेश्चन येणार नाही, त्याच्यामुळे हा मुद्दा तुम्ही स्किप केला तरी चालेल. एक्झाम मध्ये विचारत असे मुद्दे विचारत नाहीत, ठीक आहे, लक्षात घ्या. मग हे जे नॉरवूड आहेत ना, तर रिमोट सेन्सिंग क्षेत्रामध्ये योगदान त्यांनी दिलंय, म्हणजे स्कॅनरचा विकास जो आहे ज्याच्यामुळे लँडसॅट प्रोग्राम शक्य झाला. हा जो शोध आहे 7 बँड ऊर्जेची निर्मिती नोंद करण्यासाठी तयार करण्यात आला होता, पण नंतर 4 बँड पर्यंत विस्तारित करण्यात आला. विचारणार नाहीत तुम्हाला हे मुद्दे, तुम्हाला विचारणार नाहीत. फक्त या नॉरवूड कोण होत्या, कोणत्या देशातून बिलॉंग करत होत्या, यांनी कशामध्ये शोध लावला किंवा कशाचा शोध लावला, बस इतकंच तुम्हाला विचारलं जातं. बाकी याच्या पलीकडे तुम्हाला हे काहीही डिटेलमध्ये विचारणार नाही. नेक्स्ट बघा, अप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार. हा, यांच्यावरती एखादी न्यूज बनू शकते, 100% बनू शकते, कारण का हे आपल्या महाराष्ट्रातून बिलॉंग करतात. अप्पासाहेब धर्माधिकारी महाराष्ट्र भूषण पुरस्कार, बघूया यांचं काम आपण. दरवर्षी दिला जातो महाराष्ट्र भूषण पुरस्कार, आपल्या राज्य सरकारतर्फे दरवर्षी दिला जातो. सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, एक प्रतिष्ठित पुरस्कार आहे जो विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी आणि योगदानाच्या उत्सव साजरा करण्यासाठी दिला जातो. ठीक आहे, ओके. आता इथं बघा, महाराष्ट्राचा इतिहास आणि विकास भूषण पुरस्कार, तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार पहिल्यांदा कधी देण्यात आला? 1986 मध्ये, बरोबर. कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? सुरुवातीला साहित्य, कला, क्रीडा आणि विज्ञान या क्षेत्रामध्ये, ओके. परंतु गेल्या काही वर्षामध्ये सामाजिक कार्य, पत्रकारिता यांचा पण समावेश इथं करण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, ओके. तर महाराष्ट्राचा इतिहास आणि विकास भूषण पुरस्कार व्यवस्थित लक्षात ठेवा. सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. आधी कोणत्या क्षेत्रासाठी दिला जात होता, पहिला पुरस्कार कधी दिला गेला, इव्हन तुम्ही काय करू शकता, पुस्तकामध्ये तुम्हाला लिस्ट मिळतात किती जणांना आतापर्यंत हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, उल्लेखनीय प्राप्त करते बघा, इथं अप्पासाहेब धर्माधिकारी यांना मिळाला त्यांच्या प्रयत्नांसाठी, बरोबर. आता हे अप्पासाहेब धर्माधिकारी हे जे आहेत ना, तर यांना एका शासकीय कार्यक्रमामध्ये देण्यात आला, हे तुम्हाला काहीच विचारत नाहीत. आता यांचं जे कार्य आहे ना ते कशासाठी आहे बघा, कशासाठी त्यांना मिळाला, मानवतेच्या सेवेसाठी त्यांनी समर्पित केलं. म्हणून नानासाहेब धर्माधिकारी फाउंडेशनची स्थापना त्यांनी केलेली दिसून येते, जी पर्यावरण संरक्षण, जलसंवर्धन, संवर्धन, आरोग्य शिक्षण, व्यवसाय, आपत्ती व्यवस्थापन, वाहतूक विविध उपक्रमांमध्ये कार्यरत आहे. ठीक आहे, म्हणजे मानवतेच्या सेवेसाठी त्यांनी काम केलं म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला गेला किंवा त्यांचं काम जे आहे ते उल्लेखनीय ठरलेलं इथं दिसून येतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट न्यूज आहे, कोण होते तारेक फतह. आता हे तारेक फतह जे आहेत ना, यांचा जन्म 49चा आहे, यांचा मृत्यू आहे 24 एप्रिल 2023. पाकिस्तानमध्ये यांचा जन्म आहे. कोण होते आणि कशासाठी आपण यांची न्यूज घेतली? बघा, वयाच्या कितव्या वर्षी निधन झालं? 73व्या वर्षी. कर्करोगाने ग्रस्त होते. जन्म दिलेला आहे कराचीमध्ये. मुख्य मुद्दा बघा, यांनी त्यांचं जे पूर्ण कारकीर्द आहे ना ती इस्लामिक अतिरेकी आणि पाकिस्तानी शक्तीवर तीव्र टीका करण्यासाठी घालवली. म्हणजे इस्लामिक अतिरेकी आणि पाकिस्तानचे जे काम होतं त्याच्यावरती टीका करण्यासाठी त्यांनी पूर्ण आपलं कार्य केलेलं आहे. वंचितांच्या हक्कांसाठी ते सुप्रसिद्ध वकील होते, असे मुद्दे परीक्षेमध्ये विचारले जातात. <clears throat> त्यांचा मृत्यू कॅनडामध्ये आहे. कॅनडामधील सर्वात प्रभावशाली मुस्लिम आवाजांपैकी ते एक मानले जात असत, लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहिती का? वंचिताच्या हक्कांचे ते सुप्रसिद्ध वकील होते. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला पुढे जाऊया. नेक्स्ट बघा, सुरुवातीचा जीवन बघा. फतेहचा जन्म कराची येथे झाला. आपण बघितलं ब्रिटिश भारताचा भाग होता, जो त्यावेळी ब्रिटिश भारताचा भाग होता. ठीक आहे, 1987 मध्ये ते कॅनडामध्ये गेले. 93 मध्ये ते तिथले नागरिक झाले. इतकं काही डिटेलमध्ये विचारत नाहीत. कॅनडामध्ये त्यांनी पत्रकार, लेखक आणि कार्यकर्ता म्हणून काम केलेले आपल्याला इथं दिसून येते. ओके, आता पत्रकार म्हणून त्यांची कारकीर्द जे आहे ते 1970च्या दशकात चालू झाली, लक्षात ठेवा. The nation Pakistani वृत्तपत्रासाठी त्यांनी काम केलं. BBC World Service, Voice of अमेरिकासाठी त्यांनी काम केलेलं इथं दिसून येतं. कॅनडामध्ये त्यांनी टोरंटो सनसाठी स्तंभलेखक म्हणून काम केलं. त्यांच्याबद्दल जर इन्फॉर्मेशन विचारली तर हे पॉईंट विचारले जाऊ शकतात. नॅशनल पोस्ट आणि ग्लोबल आणि मेलसह विविध कॅनेडियन वृत्तपत्रांमध्ये त्यांनी योगदान दिलं. म्हणजे थोडक्यात काय, ते पत्रकार होते आणि त्यांनी बघा कॅनडामधील विविध वृत्तपत्रांसाठी काम केलेलं आपल्याला इथं दिसून येतं. ठीक आहे, जस्ट एक मिनिट थांबा. पुढचा मुद्दा आपण घेऊया. तर इस्लामिक अतिरेकी आणि पाकिस्तानी सरकारवर जोरदार टीका. बघा, धर्मनिरपेक्षता आणि मानवी हक्कांचे कट्टर समर्थक होते आणि पाकिस्तानच्या लष्करी आणि गुप्तचर संस्थांचे टीकाकार होते. बरोबर, मानव जातीसाठी त्यांनी काम केले, बरोबर. मग या लोकांचा जर मानव जातीला त्रास होत असेल तर एक पत्रकार म्हणून त्यांचं कार्य जे आहे ते श्रेष्ठ ठरतं. तालिबान आणि अल कायदा सारख्या इस्लामिक गटांचाही बोलका विरोधक होते ते आणि या गटांना पाकिस्तानने दिलेल्या पाठिंब्यावर ते काय करत होते, टीका करत होते. ठीक आहे, ओके.
म्हणजे थोडक्यात काय, तर पाकिस्तानच्या विरोधी होते ते, जरी त्यांचा पाकिस्तानमध्ये जन्म असला तरी सुद्धा एक पत्रकार होते, लक्षात ठेवा. समलिंगी हक्काचे समर्थक पण होते. बघा, समलिंगी हक्क समर्थक, इस्लामिक अतिरेकी आणि पाकिस्तानी शक्तीवर टीका करण्याव्यतिरिक्त त्यांचं हेही कार्य प्रसिद्ध आहे. कॅनडा आणि जगभरातील LGBT, आपण याच्याबद्दल न्यूज बघितलेली आहे, आपल्या सुप्रीम कोर्टाचं जे वर्डिक आलेलं आहे त्याच्याबद्दल, ठीक आहे. समलिंगी विवाहाच्या समर्थनात बोलणारे हे कॅनडामधील पहिले मुस्लिम नेते होते. बघा, लक्षात ठेवा बरं का. कॅनडातील मुस्लिम समुदायामध्ये उदारमतवादी आणि धर्मनिरपेक्ष मूल्यांना प्रोत्साहन देणारी संघटना Muslim Canadian Congress, very very important, विचारली जाऊ शकते जर व्यक्ती विशेष म्हणून यांच्याबद्दल क्वेश्चन विचारला तर, ठीक आहे, ओके. चला पुढची न्यूज आहे प्रकाश सिंग बादल. प्रकाश सिंग बादल यांचं निधन 8 डिसेंबर 1927चा जन्म आहे, 23ला त्यांचं निधन आहे. कोण होते प्रकाश सिंग बादल? बघा, शिरोमणी अकाली दलाचे नेते. कोण होते हे? शिरोमणी अकाली दलाचे नेते प्रकाश सिंग बादल. पंजाबचे किती वेळा मुख्यमंत्री होते हे? 5 वेळा मुख्यमंत्री होते, लक्षात ठेवा. त्यांच्या निधनानंतर शोक व्यक्त झालेला आहे. 2 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर झालेला आहे, लक्षात घ्या. 8 डिसेंबर 1927 अबुल खुराना येथे झाला होता त्यांचा जन्म. राजकीय त्यांची प्रतिष्ठित होती, पंजाबचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलंय. आता इथं जर आपण बघितलं, पंजाबमध्ये त्यांचा अबुल खुराना या गावामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये जन्म आहे. त्यांचं जे शिक्षण आहे लाहोर या ठिकाणी त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते सदस्य म्हणून त्यांनी कारकिर्दीची सुरुवात केली होती. जस्ट एक मिनिट थांबा. बघा, 1927 मध्ये 57 मध्ये सॉरी, काँग्रेसचे उमेदवार म्हणून ते मलोटमधून त्यांनी निवडणूक जिंकली आणि विधानसभेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला दिसतोय. तो म्हणजे त्यांची राजकीय कारकीर्द तुम्हाला विचारली जाऊ शकते, ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, आणि काय करू शकता तुम्ही, डेट लक्षात ठेवू शकता, ठीक आहे. अकाली दलात प्रवेश आणि प्रथम मुख्यमंत्री. बघा 1969 मध्ये, डेट लक्षात ठेवा, 1969 मध्ये शिरोमणी अकाली दल, ज्याला SAD पक्ष म्हटलं जातं, आणि त्यांनी SADच्या तिकिटावर मतदारसंघातून निवडणूक जिंकली. याच्यानंतर बघा राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली आणि 11 वेळा आमदार म्हणून ते निवडून आले, फक्त 2 वेळा पराभूत झाले. इथे तुम्हाला शिरोमणी अकाली दलाचं नाव फक्त लक्षात ठेवायचं आहे. 1970 मध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले. टोटल किती वेळा मुख्यमंत्री बनले हेही लक्षात ठेवा. सर्वात तरुण मुख्यमंत्री बनणारे पण तेच होते. आघाडी सरकारचं पण नेतृत्व त्यांनी केलं. त्यांचा संक्षिप्त कार्यकाळ तुम्हाला इथं दिलेला आहे. 77 मध्ये काही काळ केंद्रातील कृषी मंत्री म्हणून त्यांनी मोरारजी देसाई यांच्या सरकारमध्ये सामील झाले.
पंजाबच्या राजकारणात पुन्हा परतले. 77 ते 80 पर्यंत पुन्हा मुख्यमंत्रीपद त्यांनी सांभाळलं. आणि ग्रामीण विकास म्हणजे त्यांचा जो कार्यकाळ होता ना, तर ग्रामीण विकास आणि कृषी विकासावर त्यांनी जास्त भर दिलेला दिसून येतो. राज्यामध्ये लघु उद्योगांना चालना देण्यासाठी त्यांनी अनेक धोरणे राबवली. खूप चांगलं काम केलेलं आहे यांनी. तर प्रकाश सिंग बादल यांच्याबद्दल क्वेश्चन बनू शकतो. ठीक आहे, ओके. थोडंसं फास्ट मी घेतलेलं आहे. दलाई लामा यांना 64 वर्षानंतर 1959चा रेमन पुरस्कार का देण्यात आला? बघा, बघूया आपण न्यूज. हे आहेत दलाई लामा. तर रेमन मॅगसेसे पुरस्कारावरती याच्यापूर्वी पण क्वेश्चन विचारलेले आहेत. तर रेमन मॅगसेसे पुरस्कार जो आहे ना, 64 वर्षानंतर तिबेटचे आध्यात्मिक नेते कोण आहेत? हे तिबेटचे आध्यात्मिक नेते दलाई लामा 1959चा दिलेला आहे. तर इथं बघा, हे विश्वस्त वगैरे कोण आहेत हे तुम्ही नका लक्षात ठेवू, फक्त हिमाचल प्रदेशातील मॅकलॉडगंज येथील त्यांच्या निवासस्थानी दिला, लक्षात ठेवा. दलाई लामांना दिलेला पहिला आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे, त्याच्यामुळे ही न्यूज महत्वाची आहे. आता इथे बघा, रेमन मॅगसेसे पुरस्कार दलाई लामा यांना ऑगस्ट 1959 फिलिपिन्समधील फाउंडेशनने प्रदान केला होता. दलाई लामा यांनी काय केलं बघा, तिबेटी लोकांप्रती आणि त्यांच्या संस्कृतीशी असलेल्या अतूट बांधिलकी करता हा पुरस्कार त्यांना दिलेला आहे. आणि तिबेटसाठी संघर्ष केला, बरोबर. 1959 मध्ये काय झालं, तिबेटवर चीनचं आक्रमण झालं. ओके, मग पुन्हा दलाई लामा यांचा तिबेटमधील लोकांसाठी संघर्ष सुरू झाला आणि त्यांनी तिबेटी लोकांच्या आत्मनिर्णयाचा अधिकार आणि त्यांच्या अनोख्या सांस्कृतिक वारशाच्या संरक्षणासह त्यांच्या हक्कांचं समर्थन करण्यासाठी त्यांचं आयुष्य व्यतीत केलं. दलाई लामा हे अहिंसेचे समर्थक आहेत, पुरस्कर्ते आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या. ओके, क्लिअर समजलं इथपर्यंत? काहीच अवघड नाहीये. फक्त रेमन मॅगसेसे पुरस्कार दिला आहे, का दिला आहे, त्यांचं कार्य कशासाठी आहे, हे फक्त तुम्हाला इथं व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुरस्काराचं महत्व बघा, आशियातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार आहे. आशियाई नोबेल पण म्हटलं जातं. समाज विकास असेल, सार्वजनिक सेवा असतील, कला यांच्यासह विविध क्षेत्रात जे लोक काम करतात, योगदान देतात, व्यक्ती असेल किंवा संस्था असेल, त्यांचा सन्मान केला जातो. फिलिपिन्सचे अध्यक्ष होते रेमन मॅगसेसे, त्यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातो. दलाई लामा यांच्या सामुदायिक नेतृत्वाला मिळालेला पुरस्कार महत्वाचा आहे, कारण का ते तिबेटी संस्कृती आणि जीवन पद्धतीचं जतन करत आहेत, बरोबर, किंवा त्याच्यासाठी ते काम करत आहेत, बरोबर. तिबेटी लोकांना धार्मिक प्रथांवरील निर्बंध आणि सांस्कृतिक ओळख मोकळेपणाने व्यक्त करण्याच्या क्षमतेवर मर्यादा याच्यासह अनेक वर्षामध्ये त्यांना महत्वपूर्ण आव्हानांना सामना करावा लागत आहे. पण दलाई लामा त्यांच्या हक्कांसाठी लढत आहेत. दलाई लामा यांच्या नेतृत्वाने तिबेटी समुदायाची संस्कृती जिवंत ठेवण्याची महत्वाची भूमिका बजावली आहे आणि हा पुरस्कार त्यांच्या कारणासाठी दिलेला पुरावा आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर यांचं कार्य खूप मोठं आहे, लक्षात घ्या, जितकं आपण एक्सप्लेन करू तेवढं कमीच आहे. आशियातला पुरस्कार आहे, स्थापना आहे 1957ची. त्याच्यानंतर पत्रकारिता, सरकारी सेवा, लोकसेवा, साहित्य, क्रिएटिव्ह कम्युनिकेशन, 5 श्रेणीमध्ये हा पुरस्कार दिला जातो, लक्षात ठेवा. अजून पुढचा मुद्दा आहे, 2009 पासून रेमंड मॅगसेसे पुरस्कार प्रतिष्ठान वार्षिक आधारावर आपत्कालीन नेतृत्व क्षेत्रासाठी पुरस्कार विजेत्यांची निवड करत आहे आणि त्यांना दिलं जातं प्रमाणपत्र, एक पोर्ट्रेट असलेलं एक पदक आणि आर्थिक काही रक्कम वगैरे इथं दिली जाते. ठीक आहे, ओके. तर रेमंड मॅगसेसे पुरस्काराबद्दल ही छोटीशी एक न्यूज होती, महत्वाची होती. त्याच्यानंतर आहेत ॲलन रिकमन. बघा कोण आहेत हे ॲलन रिकमन. गुगलनं काय केलेलं आहे, डुडलच्या माध्यमातून एक इंग्लिश अभिनेता. तर हे ॲलन रिकमन जे आहेत ना, हे इंग्लिश अभिनेता, दिग्दर्शक. ठीक आहे, का ही न्यूज आपण घेतली तुमच्या लक्षात येईल. 21 फेब्रुवारी 46 ला त्यांचा जन्म आहे, लंडनमध्ये आहे. 2016 रोजी वयाच्या 69व्या वर्षी त्यांचं निधन झालं. हॅरी पॉटर आणि डाय हार्ड यांसारख्या चित्रपटावरील त्यांच्या जादुई अभिनयासाठी ओळखले जात होते. 87 मध्ये रिकमनने काय म्हटलेलं आहे इथं, ब्रॉडवे नाटक लेस लायझन्स डिझेरियन्स मध्ये सादर केले, जे त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात करण्यात महत्वपूर्ण ठरले. तर गुगलनं डुडलच्या माध्यमातून काय केलेलं होतं, त्यांना <clears throat> दाखवलेलं होतं, त्याच्यामुळे आपण ही न्यूज घेतलेली आहे. ठीक आहे, ओके. तर इथं हे जे पर्सन आहेत ना, हे पर्सन गोल्डन ग्लोब पुरस्कार यांना मिळालेला होता. आता गुगलनं जे डुडल वगैरे ठेवलेले आहेत ना, तर त्यांच्यावरती इतक्या न्यूज आपल्या आलेल्या नाहीत, पण तुम्हाला ॲलन रिकमन यांचे चित्रपट वगैरे विचारले जाऊ शकतात. तर डाय हार्ड आहे, रॉबिन हुड आहे, सेन्स अँड सेलिब्रिटी आहे, गॅलेक्सी आहे, पॉटर अँड the philosophers आहे, हॅरी पॉटर आहे, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, तर एप्रिलमधील पर्सन जे होते, जे न्यूजमध्ये असणारे, हे काही इम्पॉर्टंट पर्सन होते. नेक्स्ट आपण पुढचं जे आपलं सेशन असेल ते मे महिन्यामध्ये जे पर्सन होते न्यूजमध्ये मे 2023 ते आपण कंटिन्यू करूया. तर सेशन कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सेशन बघितल्यानंतर लोकसेवा आयोगाचे पेपर बघायला विसरू नका, जिथं तुम्हाला 4 मार्काला व्यक्तिविशेष विचारले जातात. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.